Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
राज्याचे गृहमंत्री Devendra_fadanvis यांच्या पोलीस खात्याकडून नागरिकांना बेदम मारहाण केली जात आहे. आर news मराठीने इंदापूर पोलिसांचं स्टिंग ऑपरेशन केलं आहे. यामध्ये एका गरीब युवकाला इंदापूर पोलीस स्टेशनचे पीएसआय दडस पाटील हे पायातील बुटाच्या लाता घालत आहेत, तर एपीआय गटकुळ यांनी कमरेचा पट्टा काढून बेदम मारहाण केल्याचं चित्रीकरण आर news मराठीने केलं आहे. तसेच पीएसआय गरड यांच्याकडून अर्वाच्य भाषेमध्ये या युवकाला शिवीगाळ करण्यात आली होती. त्यामुळे महाराष्ट्राच्या गृह खात्याकडून या अधिकाऱ्यांवरती कारवाई केली जाणार आहे की गृहमंत्र्यांकडून या पोलीस अधिकाऱ्यांना पाठीशी घातलं जाणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मी गरीब आहे सर.
नाव सांग रे तुझं.
सर, मी गरीब आहे सर. सर, नाही सर, मला मी काय म्हणलो काय कसं म्हणतो ते सर, ऐका, मी गरीब आहे सर. मी तसं नाही, मी गरीब आहे
ए, हळू बोल बे. तू गरीब आहे तर आम्ही काय करायचं?
सर. नाही, मी गरीब सर, चुकलं माझं सर.
हा मादरचोद.
सर, मला चुकलं, चुकलं, चुकलं सर माझं.
ह्यो ना, ह्यो काय करतो सांगतो तुम्हाला.
अरे, ते लहान पोराला बाहेर फिरावं का नाही?
नाही नाही.
नमस्कार. काल रात्री तानाजी करचे या पत्रकारावरती इंदापूर पोलिसांनी खोटा गुन्हा दाखल केला आहे. तानाजी करचे या पत्रकाराने यापूर्वी प्रशासन व पोलीस प्रशासनामधील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये किंवा जे पोलीस अमानवी कृत्य करतात नागरिकांच्या बरोबर त्यांच्या विरोधामध्ये वेळोवेळी स्टिंग ऑपरेशन केले आहेत, लोकांच्या समोर भ्रष्टाचार उघड केले आहेत आणि त्यामुळं अनेक अधिकाऱ्यांच्यावरती निलंबनाच्या कारवाई झालेल्या आहेत. काल चौदा पंधरा वर्षाच्या लहान कोवळ्या मुलांना इंदापूर पोलीस इंदापूर पोलिसांनी डांबून ठेवलं होतं. त्याचं स्टिंग ऑपरेशन पोलिसांनी केलं, तानाजी करचेनं केलं आणि स्टिंग ऑपरेशन केल्यानंतर पोलिसांना असं वाटलं की आपल्यावरती भविष्यात कारवाई होईल, त्यामुळे पोलिसांनी तानाजी करचे याच्या विरोधामध्ये खोटा ॲट्रॉसिटी आणि तीनशे त्रेपन्न सारखा गंभीर गुन्हा दाखल केला आहे. जर पोलीस स्टेशनचे सीसीटीव्ही फुटेज पाहिलं किंवा काही वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सीडीआर काढले, तानाजी करचेचं लोकेशन काढलं तर हा बनावट आणि खोटा गुन्हा आहे. पूर्वी पोलिसांच्या वरती ज्या कारवाया झाल्या आहेत किंवा अधिकाऱ्यांच्या वरती ज्या कारवाया झाल्या आहेत त्यांना वाचवण्यासाठी तानाजी करचेवर दबाव आणावा म्हणून हा प्रयत्न चालू आहे पोलिसांचा. माझी अजितदादा आणि गृहमंत्री Devendra_fadanvis यांना विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये जो पोलिसांनी काही पोलिसांनी जो धुमाकूळ घातलेला आहे त्या पोलिसांच्या विरोधामध्ये तात्काळ कारवाई करावी, इंदापूर पोलिसांच्या विरोधात सुद्धा कारवाई करावी, अशी माझी दादा आणि गृहमंत्री फडणवीस यांना विनंती आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.